दिवशी 25 जानेवारीच आमची जाईची पूजा असते.
एकही वर्ष त्याच्यात खंड केलेला नाही आहे.
अशी सेवा निरंतर चालू राहून दे.
1982 पासून सुरुवात झालेली आहे पूजेची.
बरंचसं वर्गणी वगैरे जमा करून या मुलांना सगळ्यांना घेऊन आजपर्यंत पूजेचा कार्यक्रम करतोय आम्ही.
आमचा महेश गुरव म्हणा, सुशील लेवले म्हणा, आमच्या जवळ आहेत.
आता आपण पूजेच्या प्रसादाची सुरुवात करूया.
वेळात आरतीला सुरुवात होत आहे. साहित्य रहिवाशांनी लवकरात लवकर मैदानात हजर राहावे.
अतिशय आनंदाने सगळ्यांना बाहेर काढणारी खोत वहिनी असेल, सुनंदा राऊळ असेल, सगळ्यात उत्कृष्ट काम करणारा आमचा महेश गुरव.
प्रभुनाथ छबीनाथ 4अ 4ब श्यामनगर जोगेश्वरी पूर्व अष्टविनायक मित्रमंडळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सत्यनारायणच्या महापूजेचे आयोजन केले आहे. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे 25 जानेवारीला दरवर्षीप्रमाणे पूजा असते. तर पूजेच्या आदल्या दिवशी जी पूर्वतयारी असते ती पूर्वतयारी बघा. चाळीतील सर्व थोरांपासून मोठ्यांपर्यंत सर्व मंडळी एकत्र येऊन आता हार बनवत आहेत. त्यानंतर दुर्वा एकत्र करतायत. एकत्र करून उद्या पूजेसाठी लागणार आहे.
आम्ही लहानपणापासून अशीच तयारी चालू आहे पूजेची. दरवर्षीप्रमाणे 24 तारखेला आमच्याकडे 25 तारखेलाच पूजा असते. ठरलेल्या दिवशी 25 जानेवारीच आमची जाईची पूजा असते. त्यामुळे 24 तारखेला जाऊन आम्ही सगळी कामं वाटून घेतो. प्रत्येक मुलं चाळीतली लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळी कामं वाटून घेतो. परेश आमचं डेकोरेशन करतो. काही मुलं फुलं आणतात, काही मुलं चित्रकलेचे सामान आणतात. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा ठेवतो आम्ही, चित्रकला स्पर्धा आणतो. दुसऱ्या दिवशी मुली सगळ्या रांगोळ्या काढतात, इकडे सजावट करतात. हे मोठी माणसं सर्व पूजेची आरास सजवतात मस्तपैकी. एक मजा असते, वेगळीच मजा असते. 24 तारखेला आम्ही भरपूर मजा करतो.
आपल्या लाइटिंग वगैरे सगळी केली आहे. त्यानंतर हा मंडप बांधला आहे पूजेसाठी. थोड्याच वेळात आता मखर येईल आणि आपली दरवर्षीप्रमाणे पूजेचं मंडप डेकोरेशनचं काम करणारे जे लाडके परेश होडवे, तर यावर्षी पण मकर आणि डेकोरेशनचं काम केलं आहे. परेश, किती वर्ष तू मकर आणि डेकोरेशनचं काम करतोयस?
गेले 24 वर्ष मी हे काम करत आहे. आत्तापर्यंत एकही वर्ष त्याच्यात खंड केलेला नाही आहे आणि मी अशीच माझी सेवा करत राहील ही ईश्वरचरणी प्रार्थना.
भरत,
गेली 34 वर्षे निरंतर सेवा आम्ही करत आहोत. श्रीची इच्छा हेच अशी सेवा निरंतर चालू राहून दे. यापुढे येणाऱ्या सगळ्या पिढीला असंच आनंदित राहून दे.
काही दरवर्षीप्रमाणे आपली ही पूजा होते आपल्या पूजेला, बरोबर की नाही?
हा, बरोबर. 1982 पासून सुरुवात झालेली आहे पूजेची. रहिवासी आम्ही सर्व मिळून आनंदाने हे पूजेचा कार्यक्रम साजरा करतो. तसेच लहान मुलांचे विविध कार्यक्रम, परत संध्याकाळी हळदी कुंकू, परत त्यानंतर सुस्वर भजन आणि महानैवेद्य महाप्रसाद हा असतो.
आणि रात्री जवळजवळ 11च्या दरम्यान परत कार्यक्रम होत असतात, मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम.
नमस्कार. ही आमच्या चाळीची पूजा दरवर्षी 25 तारखेला असते. मी इथे 95ला आल्यापासून या ठिकाणी पूजेचा आरंभ होता आणि मी या ठिकाणी नवीनच आलो. आल्यानंतर इथे बघितलं सर्व कार्यक्रम होता. या मुलांना घेऊन मी मोठासा एक कार्यक्रम केला या. त्यानंतर असा करता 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 बरंचसं वर्गणी वगैरे जमा करून या मुलांना सगळ्यांना घेऊन आजपर्यंत पूजेचा कार्यक्रम करतो आहे आम्ही. आणि यामध्ये मोठ्यापासून लहानापर्यंत सगळेच असतात पूजेला. चांगली मौज मजा आम्ही सगळी करतो. तसेच जे आम्ही या इथे मीटिंग घेऊन आम्ही जे काय इथे वर्गणी जमा करतो आणि ती वर्गणी मी एक बँकेचा बुक खोलला आणि त्या बँकेच्या बुक खोलून आता या मुलांकडे दिलेला आहे सगळा व्यवहार. मुलांकडे व्यवहार दिल्यामुळे आजपर्यंत जवळजवळ या लोकांनी जमा केले ते बँकेमध्ये आहे. मला खूप आनंद झाला की या मुलांनी खूप चांगलं कार्य केलं आणि त्या ह्याच्यातून आम्ही चांगलं पूजेचं हे आयोजन केलेलं आहे. तसेच आमची ही मुलं संपूर्ण ह्या बसल्या त्या सगळ्या मुली आमच्या त्या खूप आम्हाला मदत करतात.
आम्ही लहानपणापासून आता या पूजेचं आयोजन करतो. आता ही नवीन पिढी बघा, आता ही नवीन पिढी तयार होते आहे पुढच्या पूजेसाठी. सिद्धेश, आज आपण लहानपणापासून बघतोय ही पूजा होते आणि आज हा सर्व मंडळाचा भार आपल्या हातात आला आहे.
खोतकांनी सांगितलं असा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालू आहे सगळ्यांच्या सहकार्याने, आणि ह्याच्यामुळे सगळ्यात मोठा वाटा माझ्या मित्रमंडळींचा. ते दरवर्षीच अतिशय उत्साहाने सहकार्य देतात, त्यामुळे सगळं साध्य होतं. विकास राऊळ तो सध्या गावी असतो, त्याची आठवण मला फार येते. तो पण त्याचा पण आमच्या कार्यक्रमात सिंहाचा वाटा असतो, या डेकोरेशनमध्ये खास तर त्याचा सिंहाचा वाटा असतो, त्यामुळे सहज होतं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अनेक लोक या गोष्टीमध्ये भाग घ्यायचे, सगळं सामान आणायला, काही करायला, मखर बनवण्यापासून. मित्रमंडळ आहेत आणि काही काही आमचे मित्रमंडळी होते, त्यांच्या आठवणी आमच्यासोबत अजून पण आहे काही लोकांच्या. जसं महेश गुरव म्हणा, सुशील लेवले म्हणा, ते आमच्यामध्ये नाही आहेत, ही दुःखद गोष्ट आहे.
आज 24 तारीख, उद्या 25 तारीख पूजा आमच्या 25 तारखेला दरवर्षी याच दिवशी आमच्याकडे पूजा असते आणि पूजेच्या दिवशी सगळी लहान पोरं पोरं एकत्र असतात आणि सगळेजण मजा करतात. संध्याकाळी 7च्या नंतर लहान मुलांचे खेळाचे कार्यक्रम असतात, त्याच्यामध्ये भरपूर पोरं मजा करतात. त्यांच्यासाठी डान्स, संगीत खुर्ची असे वेगवेगळे खेळ असतात आणि ते खेळून पोरं पण खूप मजा करतात, आम्ही पण खूप एन्जॉय करतो.
गरमागरम चाय घेऊन गजा आलाय.
चहाला या.
सर्वांनी चाय घ्यायला या.
चला चाय घ्या. आणि चाय बरोबर खायला काय आहे? चाय बरोबर खायला काय आहे? चाय बरोबर खाणं सगळं अगोदरच संपवलंय सगळ्यांनी. तर आमच्या चाळीतले आमचे लाडके विजूकाका, दरवर्षी सालाबादप्रमाणे आपल्याकडे पूजा असते, तर तुम्ही त्याबद्दल काय बोलाल?
आपल्या चाळीतल्या सगळ्या जुन्या रहिवाशांनी आणि आता आपल्या अष्टविनायक मित्रमंडळ, आपल्या नवीन तरुण तडफदार सर्व मित्रमंडळींनी जे काय आजचं पूजेचं आयोजन केलं आहे ते अतिशय सुंदर आणि सुबक, आणि अशीच या सत्यनारायणाच्या इच्छा आहे की भविष्यात दरवर्षी सालबादप्रमाणे जी आपली सत्यनारायणाची महापूजा असते अशीच आपण एकत्र येऊन चांगल्या रीतीने पार पाडावी, यासाठी माझे सगळ्यांना शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद.
चाय पडली चटईवर तर चटई धुवून द्यावी लागणार तुम्हाला. चाय चटईवर पडला तर धुवून द्यावी लागणार चटई. कोणी पाडली चाय? ते काकाने चाय घ्या, चाय घ्या. अरे ते भाकरवडी आणा, हे भाकरवडी आमच्याकडे नाही, भाकरवडी कोणाकडे? असा आपला मकर आहे आणि त्याला संपूर्ण असं डेकोरेशन केलं आहे. सरस्वती देवी आणि हे आपले भटजी काका आहे दरवर्षीप्रमाणे.
हे मारायला पाहिजे.
तर आता भटजी काका आले आहेत, आता आपण पूजेच्या प्रसादाची सुरुवात करूया.
आपल्या चाळीतील जुने रहिवासी शशिकांत चव्हाण हे आपल्या सत्यनारायण महापूजेचे यावेळीचे यजमानी आहेत. ते दरवर्षीप्रमाणे जी पूजा होते त्या यावर्षी ते यजमान म्हणून ह्या पूजेसाठी बसलेले आहेत.
थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे. चाळीतल्या रहिवाशांनी लवकरात लवकर मैदानात हजर राहावे.
सासू माझी दयाळू, दीर माझा हौशी, संदीपरावांच्या नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
तर आता आपली पूजा संपन्न झाली आहे. बघा, अशी सुंदर अशी सरस्वतीची मूर्ती आहे. असं आपल्या श्री सत्यनारायणच्या महापूजेचं असं आयोजन आहे. आणि आता दुपारपासून लहान मुलांची शैक्षणिक स्पर्धा म्हणजे चित्रकलेची स्पर्धा, म्हणजे लहान मुलांपासून जी स्पर्धा चालू होते ती आता सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम शैक्षणिक स्पर्धा असते, चित्रकला स्पर्धा. चाळीतील सर्व मुलं एकत्र येऊन असे चित्रकला स्पर्धेचं आयोजन. आणि आज इतकी वर्ष ही चित्रकलेची स्पर्धा चालू राहिली. तर लहान मुलांसाठी गिफ्ट, यावर्षी गिफ्टमध्ये का आणलं आहे लहान मुलांसाठी गजा?
ह्या वेळेला गिफ्टमध्ये आम्ही आणला आहे, बॉटल आणलेली आहे, खोडरबर आहे आणि एक पेन आहे आतमध्ये.
दरवर्षी या लहान मुलांची अशी शैक्षणिक स्पर्धा असते आणि त्यांच्यासाठी आम्ही असं पेन्सिल, पेन, वया असं आयोजन करतो.
सर्व लहान मुलांसाठी आम्ही गिफ्ट देणार आहोत चित्रकला स्पर्धेची. पहिलं नाव आहे उर्मी रामचंद्र परब, लक्ष्मी चव्हाण.
दा पुढे
ठीक आहे,
एकदम
रेयाश राहुल,
इकडे असं दाखव दाखव. म्हणजे गिफ्ट पण पकड, गिफ्ट पण दाखव, गिफ्ट पण दाखव. आराध्य कदम,
रुद्रा सावंत,
पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, परत पुढे घे त्यांना. जा पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा. सोनी इथे बघ,
त्रिशा,
त्रिशा,
त्रिशा पुढे जा, एकदम पुढे जा.
वेदांत, हा तिला
वेदांत, वेदांत
तिला तिथे
तुला दाखव, गिफ्ट दाखव, हे दाखव गिफ्ट आणि सर्व. Swagat Khot, फोटो दाखव, फोटो दाखव.
नाव
देवास्य काय पाहिजे?
हे तिला दे पहिले, आर्यन, यशार,
डायरेक्ट करायचं नाही,
पूर्वा, पूर्वा सावंत,
हा
पूर्वा,
इकडे बघ, इकडे बघ.
संपन्न होत असते.
आपल्या या चाळीमध्ये जुन्या आठवणी खूप आहेत आणि जुन्या आठवणींनाच घेऊन आपण पुढे जायचं असतं. जुन्या आठवणी आपण म्हणालो तर गेल्या कोरोनामध्ये या चाळीमध्ये आपल्याला अतिशय दुःख भोगावे लागले. आपण त्यांना विसरून चालणार नाही आणि ते आपली अशी चांगली माणसं आहेत. लाड मामा असतील, पांडुरंग होडबे असतील, त्यांचेही मोठे भाऊ असतील, अतिशय आनंदाने सगळ्यांना बाहेर काढणारी खोत वहिनी असेल, सुनंदा राऊळ असेल, सगळ्यात उत्कृष्ट काम करणारा आमचा महेश गुरव तो एक असेल, सुशील येवले असतील, सावंत असतील, आनंद राऊळ असतील, जयश्री राऊळ असतील, अशा अनेक चांगली माणसं आपल्या या चाळीतून निघून गेली आहेत. त्यासाठी मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो, सगळ्यांनी बसल्या जागेवर उभं राहून 2 मिनिटं या आजच्या या पूजेनिमित्त त्यांना श्रद्धांजली देऊया.
आम्हाला अत्यंत खूप मनापासून अभिमान आहे तुमचा की आज तुम्ही आमदार म्हणून आमच्याकडे येत आहेत.
छबिनाथ प्रभुनाथ दुबे चाळीतील सर्व आमच्या रहिवाशाच्या वतीने सालाबादप्रमाणे सत्यनारायणाची महापूजा आणि त्यानिमित्ताने इथे विविध कार्यक्रम. मी सत्यनारायणाच्या प्रथम प्रार्थना करेन की आमच्या छबिनाथ प्रभुनाथ दुबे चाळीमधील सगळ्या रहिवाशांना चांगलं सुख, शांती, आनंद आणि चांगलं आरोग्य मिळो. तेव्हा लोकांचा विश्वास आपल्यावर असतो, त्यावेळेला लोकांसाठी काय करायला पाहिजे आणि तो विश्वास सार्थक करण्यासाठी काम करायला पाहिजे. ही सध्या कुठेतरी परंपरा दूर होत चालली आहे, परंतु माझ्या माध्यमातून जो दूर होणार नाही, कारण मला जाणीव आहे की सर्वसामान्य लोकांचा जो आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाण्यासाठी, सेवा करण्यासाठी जी संधी मिळते ही कुठल्या कोणाच्या धनदांडग्यांच्या देखील नशिबात नसते. आणि त्याच्यामुळे निश्चित या जाणीवेने याच्या अगोदर देखील मी काम करत आलो आहे. आता आमदार जरी झालो तरी अधिकार वाढलेत, म्हणजे अधिकार वाढले म्हणजे ते माझ्यासाठी अधिकार वाढवून किंवा त्याचा उपयोग होऊन फायद्याचा नाही आहे की ज्याने मला आशीर्वाद दिले, ज्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आलो आहे, त्यांच्या असलेल्या अडीअडचणी सोडवणं याच्यासाठी त्याचा वापर व्हायला पाहिजे. माझ्या हातात काहीच नव्हतं, कुठला अधिकार नव्हता, त्यावेळीपासून मी काम करतोय आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या वादळामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला तारलं किंवा मला इथे ही संधी दिली. पण काही लोक केवळ सत्ता, संपत्ती आणि याच्या पाठीमागे, स्वार्थाच्या पाठीमागे धावत असतात. त्यांना आणखीन धावू दे, परमेश्वर त्यांचं आणखीन कल्याण करू दे. मात्र आपण आपल्या जागेवर राहून जे आपलं एक कुटुंब बाळासाहेबांच्या माध्यमातून असा की आपल्या श्यामनगरच्या माध्यमातून एक कुटुंब म्हणून एक जे नातं निर्माण झालं आहे ते नातं सांभाळण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया.
जा.
गोळे.